आणि सुटला चाुदा मदे सुदा एक गाडी गाडी बाद बोलते ज्या देशमुख एक, एक, एक नंबरचा मान पटकावला होता असा घोटकरांचा सर्जा पटतोय आणि त्यांच्या सोबत ज्या बैलगा बैलांनी या ठिकाणी अखंड भारताला वेड लावलं भारताला नाही चौदा देशाला वेड लावलं असा बकासू गडे क्रमांक चौदाचा निकाला तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आई एकवीरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना प्रधान घोट या गाडीचा एक नंबर आला विजयबेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन हार सुंदरची गाडी पळाली आई एकवेरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना शेठ प्रधान यांचा या ठिकाणी मुंबईचा वसाद सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला याच मैदानावरती याच फाटीवरती विक्रम केला जुना बैल विक्रम केला आणि आपल्या नावावर हिंद केसरी अकराव्या वेळेचा याच मैदानावरती अकराव्या वेळेचा याच मैदानावरती विक्रम केला असा मोहिलशे